शब्दाशब्दाने नातं जपायचं असतं आणि संसाराची गाडी संसाराची गाडी कशी दोघांनी मिळून हाकायची असते, नंदाताईंनी खूप छान वर्णन केलेलं आहे. धन्यवाद ताई. यानंतर प्रत्येकजण आपला नंबर कधी येतो वाट पाहत असतो आणि मी सुद्धा माझ्या नंबरची वाट पाहत होतो. आता मी संतोष मोहिते माझी एक स्वरचित रचना सादर करत आहे. एक बडबड गीत सादर करत आहे. मला गाता येत नसलं, मी गायक नसलो तरी आता माईक हातात आला आहे, त्याचा फायदा घेऊन भेसूर आवाजात का होईना पण एक रचना सादर करत आहे. शीर्षक आहे डोळीन शिंगाला बडबडला, बडबड गीत आहे. कसा पुरवू तुझ्या मी हौसेला, कसा पुरवू तुझ्या मी हौसेला. आता मी या कवी सरोवरातून नागाव चौपाटीवरून या कवींचं भरलेलं जहाज घेऊन अरबी समुद्रात जात आहे. सगळे येणार ना माझ्यासोबत? चला तर मग. कसा पुरवू तुझ्या मी हौसेला, असा शिंगाला म्हणाला रावशीला. कसा पुरवू तुझ्या मी हौशीला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. वाकट्या डुळती या अंगाला, लेपा नाचती त्या अंगाला. वाकट्या डुळती या अंगाला, लेपा नाचती त्या अंगाला. संगे ठेवूया सुरमई मावशीला, संगे ठेवूया सुरमई मावशीला, असा शिंगाला म्हणाला रावशीला. शिंपल्या करल्या वारांगणा, कोळंबी उडते टनाटना. शिंपल्या करल्या वारांगणा, कोळंबी उडते टनाटना. मुशीची सर नाही उर्वशीला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. मुशीची सर नाही रावशीला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. बाजारी जास्त तुलाच भाव, सगळी मासळी बाजूला लाव. बाजारी जास्त तुलाच भाव, सगळी मासळी बाजारी लाव. जाऊन सी जाऊ घेऊन सी मिरवत वाशीला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. जाऊ घेऊन सी मिरवत वाशीला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. परदेशी मंडईत वाजवू डंका, व्यापार आपला होईल पक्का. परदेशी मंडईत वाजवू डंका, व्यापार आपला होईल पक्का. पापलेट दादाचा हाय तिथे वशिला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला. पापलेट दादाचा हाय ते वशिला, असा शिंगाळा म्हणाला रावशीला.
संतोष नाखवा पारंडोळीला, हजारो पाट्या मावर झालीला. संतोष नाखवा पारंडाळीला, हजारो पाट्या मावरा दलीला. दर्या सागर पावतो त्याच्या राशीला, दर्या सागर पावतो त्याच्या राशीला. असा शिंगाला म्हणाला रावशीला, कसं पुरवू तुझ्या मी हौशीला. असा शिंगाळा म्हणाला रावशीला. धन्यवाद.